कृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. तुझं पूर्ण नाव सांग बाळा.
स्वराज गणेश ताठे.
स्वराज स्वराज गणेश ताठे.
ताठे.
आणि हे आता आपल्या नंदनवनमध्ये आहेत. तुमच्या नंदनवनमध्ये बिल्डिंग नंबर एक, रूम नंबर म्हणजे सहावा माळा.
हम्म. सहाशे नऊ. हम्म.
घरी कोण कोण असतं?
मम्मी पप्पा आणि मी.
तुम्ही तिघेच असता?
हम्म.
चला चला, तर आता आपल्या ह्या नामाच्या सेवेला केशव नामाचं लेखन करणार आहे. तर बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
केशव लिहा, लिहा जा. केश रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा. हां, बोला विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी. इथं कुणी पण जाते तर स्वतःहून येतं बरं का हे. कुणी पण येतं स्वतः, आमच्या ताई पण येतात माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा. आता तू बोल बरं.
गोविंद माधवा. रामकृष्ण हरी. विठ्ठल केशवा. गोविंद माधवा.
क्या बात है. बोल बोल, कंटिन्यू.
रामकृष्ण हरी. विठ्ठल केशवा. गोविंद माधवा.
क्या बात है.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा. गोविंद माधवा.
गोविंद माधवा. परत बोल.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा. गोविंद माधवा.
गोविंद माधवा. बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
आता तू बोल.
रामकृष्ण हरी. विठ्ठल केशवा. गोविंद माधवा. रामकृष्ण हरी. विठ्ठल केशवा. गोविंद माधवा.
खूप छान, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. बरं बाळा स्वराज, एका वाक्यात सांग तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
आता जर तुला तुझ्या आयुष्यामध्ये असं वाटलं बाबा मला दहा मिनटं वेळ आहे, तर नक्कीच वेळ काढायचा आणि एक पान लिहायचं.
हम्म. हम्म.
हा, चला रामकृष्ण हरी.
हम्म, ठीक. रामकृष्ण.